नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आज आपण उपवासाचा मस्त चटपटीत आणि झटपट होणारा हा पदार्थ पाहणार आहोत. हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला अगदी 5 मिनिटाची गरज आहे. 5 मिनिटात आपला पदार्थ बनवून तयार होतो. यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज पडणार नाही. अगदी झटपट असा हा मस्त उपवासाचा पदार्थ तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर साल काढून घ्यायचे आणि साल काढून घेतल्यानंतर हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. खिसताना मात्र आपल्याला एकदम बारीक अशा खिसणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून या बटाट्याचा खिस एकदम बारीक असा पडला पाहिजे, जाडसर खिस नको आहे, त्यामुळे बारीक खिसणीचा वापर करा. आणि दोन्ही बटाटे मी इथे खिसून घेतलेले आहेत. बटाटे खिसून घेतल्यानंतर याला आपल्याला धुवायचं नाही, म्हणजे बटाट्याचा खीस धुवायचा नाही, असाच आपल्याला वापरायचा आहे. त्यामुळे बटाट्याचा खीस हा जास्त वेळ ठेवायचा नाही. खीस तयार झाल्यानंतर लगेचच हा पदार्थ बनवण्यासाठी घ्यायचा, म्हणजे तो लालसर पडत नाही. आता मी किसलेला खीस एका भांड्यामध्ये काढून घेते. सगळा खीस काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आपण पाव चमचा जिरे टाकून घेऊया. थोडासा कढीपत्ता बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायचे. जर यातले तुम्ही जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर उपवासाला चालत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण थोडंसं यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 2 चमचे वरईचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरईचं पीठसुद्धा जास्त टाकायचं नाही, अगदी 2 चमचेच आपण वरईचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सगळं साहित्य बटाट्याच्या खिसामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता बटाट्याचा खीस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी ते गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेलं होतं. हे तुम्ही तव्यावरसुद्धा बनवून घेऊ शकता. पॅन गरम झाल्यानंतर मी थोडंसं तेल टाकून ते सगळ्या बाजूनी पसरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो आपण बटाट्याचा खीस तयार करून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि हातानेच याला आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही करायचं नाही. व्यवस्थित असं आपण हे गोल करून घेतलेलं आहे. आता हे हाताने थापून झाल्यानंतर आपण त्याला थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने गोल आकार देऊन घेऊया. नाही दिलं तरी चालेल, पण दिसायला पण छान दिसेल, त्यामुळे थोडंसं गोल करून घेतलेलं आहे. एक 2-3 मिनिटानंतर असंच राहू द्यायचं आणि याला पलटून घ्यायचं. अगदी सहज असं पलटतं, बिलकुल तुटत नाही.
आता खाल्ल्या साईडने पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आलटून पालटून छान असं हे भाजून घेऊया. आता हे भाजून आपला बटाट्याचा तुम्ही पराठा म्हणा किंवा बटाट्याचं काय म्हणायचे ते तुम्ही म्हणू शकता. आता आपण हे दोन्ही साईडने मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे. आणि यासोबतच मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे, जे की उपवासाला चालते. मी ते हे उपवासाचा मस्त असा चटपटीत आणि झटपट होणारा पदार्थ तयार करून घेतलेला आहे. अगदी मस्त असा लागतो खायला, खूप छान आणि चवदार असा लागतो आणि बनवायला अगदी कमी वेळात आणि झटपट असा होतो, तुम्ही पाहू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.